वाल्मिक कराडच्या नातेवाईकांना भेटायला गेले पहाटे. आणखी एक इन्फॉर्मेशन, काल परळीत गेले आणि पहाटे धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आईला आणि पत्नीला भेटले साडेचार वाजता घरी आज पहाटे.
आत्ता कशावरून? आज सकाळी अजेंडा काय होता? This is shocking. याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. मकोका मधल्या, are you sure?
अशी माहिती आली आहे, इन्फॉर्मेशन.
ती कन्फर्म करा बाबा त्याच्या, कारण का it's a very strong act. जर हे खरं असेल तर it's a very serious offence.
तोच त्यांच्या
पण हे खरं असलं पाहिजे. खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिॲक्शन देईन.
होता तो त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे.
नाही, नाही, राजीनामा नैतिकतेवर द्यायचा असतो. प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे? नैतिकता असते की नाही? आणि अन- या राज्यात नाही, देशामध्ये अनेक नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिले. आता राजीनामे तुमच्याच चॅनलवर मी किती लोकांनी मागितलेले पाहिले. सुरेश धस रोज राजीनामा मागतात किंवा मग म्हणतात डायरेक्ट राजीनामा नको, केस चालू होईस्तोवर जरा त्यांना बाजूला ठेवा. हे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे. बजरंग आप्पा सोनवणे मागतात, संदीप क्षीरसागर मागतात, रोहित पवारांनी मागितलाय, जितेंद्र आव्हाडांनी मागितलाय. ते सोळंकी जी आता बोलत नाही, जे अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांनी पण मागितलेला तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय. नमिता मुंदडांनी मारले मागितलेला आहे. हा, अभिमन्यू पवारांनी मांडलेला आहे, अंजली दमानिया यांनी, किती लोकांनी मागितलं.
अभिमन्यू पवार बाबा.
दादा म्हणतायत की पुरावा द्या.
या सगळ्या घटनेनंतर
दादा म्हणतायत की पुरावा द्या, आम्ही कारवाई करू.
मग मिळेल, आज नाही पंधरा दिवसांनी जे काय पुरावे असतील ते रोज बाहेर येतातच आहे.
आता इतके दिवस झाले.
या या एवढ्या स्टेटमेंटमध्ये अनेक व्हिडिओ बाहेर आले, त्यांचं नाव घेत आहे. या नैतिकतेवरती तरी कोणी राजीनामा मागत
नैतिकता ही खूप पर्सनल गोष्ट असते. नैतिकता ही प्रत्येकाची व्हॅल्यू सिस्टम मध्ये असते. आता प्रत्येकाची नैतिकता आपण कशी ठरवू?
यापूर्वी फक्त आरोपावरती अनिल देशमुख असतील किंवा इतर
नाही नाही अनिल देशमुख, छगन भुज भुजबळ साहेब, अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक, किती तुम्हाला उदाहरणं देऊ, किती तेव्हा जेलमध्ये गेले. आणि आयक्यू गोष्टीवर इथे तर डॉक्युमेंट्स आहेत. देशमुख साहेबांच्या आयक्यू वरच त्यांना एवढे महिने आत ठेवलं आणि राजीनामा देऊन त्यांना अटक झाली. इमॅजिन.
तर या सगळ्या घटनेनंतर अ, अजित पवारांनी त्यांची बीडची कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे राष्ट्रवादीची.
ताई
तर अ, काय अ, उशिरा अशा पद्धतीचा निर्णय
एक आणखीन चेक करा की तिथली लाडकी बहीण योजनेचे अजून अध्यक्ष आहेत का वाल्मिक कराड, तेवढं पहिलं चेक करा.
ताई, महायुती संदर्भातला प्रश्न आहे. महायुती
नाही, पहिला हा विषय पूर्ण करा, मग झाला अजून काय?
काल त्या कराडाच्या पत्नीने आरोप केला की बळीचा बकरा केला जातोय, अशा पद्धतीने जी कारवाई सुरू आहे. आणि तुमच्याच खासदारांवरती सुद्धा आरोप केला, बजरंग सोनवणेंवरती अ, जीवे मारण्याची धमकी.
दिली जाते अशा पद्धतीचा.
Data speaks for itself ना. डेटा आहे आणि सरकार त्यांचंच आहे, त्यांचंच सरकार डेटा देत आहे. मला असं वाटतं एकट्या बजरंग सोनवणेंवर कशाला, हा राजकीय विषय नाहीच आहे, हा सामाजिक विषय आणि ऑल पार्टी डेलिगेशन आहे. त्याच्यात असं कुठलाही असं नाही की फक्त विरोधकच विरोध करतायत. ऑल पार्टी एकच म्हणजे या अतिशय दुर्दैवी काळात एकच आशेचं किरण असं आहे की संपूर्ण मीडिया गेले पस्तीस दिवस अतिशय पारदर्शक रिपोर्टिंग करतंय आणि सगळ्या पक्षाचे नेते मन आणि मत आणि राजकीय मतभेद बाजूला ठेवून परभणी आणि बीड मधल्या घटनेत आम्ही सगळे राजकारण बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने एकत्र आहोत.
एक कम्युनल डिस्ट्रेस पण बीडमध्ये मोठ्या प्रमाणावरती दिसून येतोय सध्या, जो फार सेन्स होतोय खाली. अनेक जण त्याच्या संदर्भामध्ये बोलत आहेत, सोशल ऍक्टिव्हिस्ट असतील किंवा अ, म, अनेक कार्यकर्ते सुद्धा, अ, जो तातडीने संपणं गरजेचं आहे. तिथली लॉ अँड ऑर्डर किंवा राईटचे सिच्युएशन्स प्रत्येक गावागावात तयार होत आहेत, डिस्क्रिमिनेशन होत आहेत या अ, सगळ्यामध्ये. याच्यात लिडरशिप कुठंच अ, ते म, सगळे एकत्र यावेत, एकत्र बसावेत किंवा ताण कमी व्हावा म्हणून प्रयत्न करताना दिसत नाही.
या- याला जोडून की एक अशी एनजीओ चालवणार आहेत की त्यांनी मराठा आणि ओबीसी समाजामध्ये जे काही अ, वाद म्हणा किंवा काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न झालाय तर तो मिटावा यासाठी काही प्रयत्न चालू केले, राजकीय लोकांनी यामध्ये काय करायला?
एक हा ओके एक तर हा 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 असा कुठला विषयच नाहीये माझ्या, हा माणुसकीचा विषय माझ्यासाठी इन अ लिमिटेड ऍक्शन. आदरणीय पवार साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांना फोनही केला होता, त्यांच्याशी सविस्तर चर्चाही झाली होती. त्यांनी त्यांनाही सांगितलं होतं की आमच्या सगळ्यांची तयारी आहे, आपण राजकीय मतभेद बाजूला ठेवून ऑल पार्टी मीटिंग करू, सगळ्याच पक्षाच्या लोकांच्या कारण महाराष्ट्रात शांतता कशी होईल याचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर मी पवार साहेबांचंही पाहिलेलं आहे आणि देवेंद्रजींचंही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांकडूनच म्हणजे मग सीएम ऑफिस असेल किंवा आदरणीय पवार साहेब असतील किंवा आमचे सगळे मित्र पक्ष असतील, मी राऊत साहेबांचंही स्टेटमेंट पाहिलंय, पृथ्वीराज बाबांचंही स्टेटमेंट पाहिलं. त्यामुळे आमच्या बाजूनी आणि त्या बाजूनी माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट, काल शिंदे साहेबांचं एक स्टेटमेंट मी पाहिलं तुमच्या. त्यामुळे ह्याच्यात कुठलंही राजकारण न आणता महाराष्ट्राला प्राधान्य देऊन, माणुसकीला प्राधान्य देऊन हे या दोन्ही कुटुंबांना आधार द्यायची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. हे नैतिकतेवर आज सगळं चाललेलं आहे.
पवार साहेबांनी ज्यावेळी म्हटलं सर्वपक्षीय बैठक करू तेव्हा मुख्यमंत्र्यांकडून काय प्रतिसाद?
नाही, तुमच्या चॅनलवर दोघांचे स्टेटमेंट्स होते, दोघांचीही ह्या विषयामध्ये कुठलेही राजकारण न आणता महाराष्ट्र शांत कसा होईल आणि कुठलीही चुकीची घटना महाराष्ट्रात ऑलरेडी दोन झालेल्या आहेत, त्याच्यात आपण दोन सुपुत्र घालवून बसलोय, त्याच्यात परत काय असं होऊ नये, कुठलीही चुकी म्हणजे काल जी घटना परळीत झाली ती अस्वस्थ करणार होती, टायर जाळणं वगैरे नाही होय आपल्याला पाहिजे. हे हे शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या चौकटीत राहून न्यायालयाने योग्य ते निर्णय घ्यावे, जे सत्य आहे ते महाराष्ट्राच्या आणि देशाच्या समोर आलं पाहिजे.